सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. पुण्यातील जैन बोर्डिंग व्यवहार प्रकरणात केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात रान उठवणारे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी पंतप्रधानांना पत्र लिहिले आहे. जैन बोर्डिंगचा व्यवहार रद्द व्हावा आणि संपूर्ण प्रकरणाची कठोर चौकशी व्हावी यासाठी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांना पत्राद्वारे आपण विनंती करीत आहोत, असे धंगेकर यांनी म्हटले आहे. 27 ऑक्टोबर 2025 पासून हा व्यवहार रद्द होईपर्यंत आपण तमाम पुणेकरांसह जैन बोर्डिंग येथे बेमुदत धरणे आंदोलनास बसत आहे, असेही धंगेकर यांनी जाहीर केले आहे. जैन बोर्डिंग जमीन खरेदी व्यवहारात भाजपाचे खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर शिंदे गटाचे नेते माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी रोज नवे आरोप करून हे प्रकरण लावून धरले आहे. आता या प्रकरणात त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना थेट पत्र लिहिले आहे. या संपूर्ण जमीन व्यवहार रद्द करून या प्रकरणात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी धंगेकर यांनी केली आहे. त्यासाठी ऑक्टोबर 27 पासून ते हा व्यवहार रद्द होईपर्यंत आपण पुणेकरांसोबत धरणे आंदोलनात सुरुवात करणार असल्याचे धंगेकर यांनी म्हटलं आहे. आजपर्यंतच्या गेल्या 18 दिवसांच्या संपूर्ण संघर्षात माझ्यासह अनेक लोकांनी अनेक वेळा या गोष्टीचे प्रत्यक्ष प्रत्यक्ष पुरावे दिले की व्यवहारातील सर्वच व्यक्ती आणि संस्था या मुरलीधर मोहोळ यांच्याशी संबंधित आहेत. आज मी या पत्रांमध्ये देखील आपल्या सर्वांच्या माहितीसाठी या संपूर्ण घटनेचा घटनाक्रम देत आहे, असे रवींद्र धंगेकर यांनी या म्हटले आहे.